प्रॉब्लेम असा आहे पोलीस खात्याचा की समजा तुम्ही तहसीलदार साहेबाकडे गेले, सात बारा काढा, त्याचं काम झालं तर खुश. शिवसाहेबांकडे गेले, घरपट्टी नळ आहे, त्यांचं काम झालं ते खुश. पण आमच्याकडे दोन येतात, एक खुश असतो आणि एक नाखुश असतो, आरोपी आणि फिर्यादी असतो.
अन्याय झालेला आहे आणि दुसरा अन्याय करणारा. तर ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे त्या लोकांना न्याय देत असताना अन्याय करणाऱ्या विरुद्ध आम्हाला कारवाई करावी लागते आणि पर्यायाने ते लोक आमच्या आमच्यावरती नाराज असतात. आणि माझी धारणा अशी आहे, ज्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली मी घडलेलो आहे, ज्यांच्या हाताखाली मी काम केलेलं आहे या एकतीस वर्षाच्या सेवेमध्ये, मी असं म्हणेल की ज्या अधिकाऱ्यांना लोक शंभर टक्के लोक जर चांगलं म्हणत असतील तर त्या अधिकाऱ्याने त्या शहरासाठी कोणतंही काम केलेलं नाही. वाईट बोललं पाहिजे तरच मी असं समजतो की आपण काहीतरी या शहरासाठी काहीतरी केलेलं आहे आणि करून जातो आहे.
सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यातून बदली झालेले व शहर पोलीस ठाण्यात नवनियुक्त झालेले अधिकारी यांचा निरोप व स्वागत सोहळा उपविभागीय अधिकारी सचिन हिरे यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार महेंद्र माळी व इतर अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, पोलीस पाटील आणि नागरिक यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पोलीस दलात एकतीस वर्ष सेवा देणारे police head constable Laduram Chaudhari हे सेवानिवृत्त झाल्याने व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्साराम आगरकर यांची shirpur उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात तर नगरपालिका मुख्य अधिकारी डॉक्टर तुषार नेरकर यांची अंमळनेर नगर परिषदमध्ये मुख्य अधिकारी म्हणून बदली झाल्याने आणि शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक के के पाटील यांची नियुक्ती झाल्याचे शहर पोलीस ठाण्यात मंगळवारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी यांच्यासह शहरवासियांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सत्काराला उत्तर देताना police head constable Laduram Chaudhari, police निरीक्षक अन्साराम आगरकर, डॉक्टर तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त करीत शहरवासियांसह राजकीय, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार यांच्याकडून शहरात मिळणाऱ्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केलेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार पी एस I Hemant Khairnar यांनी केले, तर सूत्रसंचालन यशवंत निकवाडे यांनी केले. Majha Khandesh news bureau, Shirpur.
असतील जयंती, मिरवणुका, जे काही सण उत्सव आपल्या शहरामध्ये साजरे होणार आहेत ते आपण सर्वांनी शांततेने साजरे करावे असे मी या प्रसंगी आपल्याला सर्वांना आवाहन करतो. मागचा अनुभव बघता सोशल मीडियावरती काही आक्षेपार्ह स्टेटस किंवा फोटो किंवा व्हिडिओ व्हायरल केल्यावरून काही घटना चोपडा शहरात किंवा इतर ठिकाणी झालेल्या आहेत, त्यांच्यावरती विशेष लक्ष पोलिसांच्या वतीने ठेवण्यात येणार आहे. ते काम करत असताना तर त्यामध्ये जर दहा टक्के लोक नाराज होत असतील तर मला त्या दहा टक्के लोकांची पर्वा नाही, मला नव्वद टक्के लोकांना खुश करायचं आहे. तर अशा पद्धतीनं कामाची माझी पद्धत आहे. मी थोडंसं वेगळं रसायन आहे, पण तुम्हाला कळेल, सुरुवातीला थोडंसं अवघड जाईल, पण आपल्याला खात्री देतो की मला या ठिकाणी किती दिवस काम करण्याची संधी भेटते मला माहीत नाही, पण जितके दिवस या ठिकाणी काम करण्याची संधी मिळेल तर भविष्यामध्ये ॲटलिस्ट दहा वीस वर्ष तरी तुम्ही मला विसरणार नाही अशा पद्धतीने या ठिकाणी काम करणार आहे.